नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, स्क्रीनवर काय आहे तुम्हाला ओळखायचं आहे, परंतु या स्क्रीनच्या उजव्या कोपऱ्यात एक तारीख आहे तीस सात शहाण्णव. त्याच्याखाली पेनाने एक नमूद केलेलं आहे आर ओ रिसिव्ड ऑन एकतीस सात शहाण्णव दुपारी एक वाजता. इथे डावीकडे माझं नाव दिसतंय आणि वर काही क्रमांक नमूद केलेले आहेत. A U R A U R A N G B म्हणजे औरंगाबाद. त्याच्यानंतर तो तिथला क्रमांक आहे त्या केंद्राचा. खाली माझा पत्ता आहे, तो पत्ता अनेकांना तोंडपाठ असेल. त्याच्यानंतर खाली माझा पुन्हा पत्ता आणि डिस्टिंक्शन असं लिहिलं आहे. चंद्रशेखर नाव आहे आणि तुम्ही ओळखलं असेल की हा इकडे जे शिक्का आहे त्या शिक्क्यात नमूद केलेल्या तारखेला तीस सात शहाण्णव आणि प्राप्त झालेला एकतीस सात एकतीस सात शहाण्णव आणि इथं डिस्टिंक्शन लिहिलं आहे, चंद्रशेखर नाव आहे. आणि चंद्रशेखर नाव आहे याचाच अर्थ आमचे परममित्र चंद्रशेखर कुलकर्णी यांनी मला केलेला तो टेलिग्राम आहे. आणि तो टेलिग्राम तीस सात शहाण्णवला त्याने औरंगाबादच्या त्याच्या सिडकोच्या टेलिग्राम ऑफिसमध्ये तार विभागाच्या कार्यालयातून केलेला आहे आणि तो एकतीसला मला प्राप्त झालेला आहे. म्हणजेच हे चोवीस वर्ष आणि ते चार वर्ष असे अठ्ठावीस वर्ष ह्या टेलिग्रामला झालेले आहेत. आणि माझे माझेच काय आमच्या सर्वांचे लाडके मित्र चंद्रशेखर नारायणराव कुलकर्णी यांनी तो टेलिग्राम पाठवलेला आहे. असे टेलिग्राम पाठवण्याचं कर्तव्य त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव इमाने इतबारे पार पाडलेला आहे. मलाच नाही तर आमचे बापू एन जी कुलकर्णी असतील, त्याच्यानंतर सुरेश मंगनाळे असतील आणि इतर काही आमचे सहकारी असतील वसतिगृहातील. त्याच्यामध्ये आमच्या आमचं त्रिकूट आणि त्याच्यामधला हा एक आमचा सिडकोचा मित्र. तर असं हे छान वातावरण त्यावेळेस वसतिगृहात जोपासलेलं. वसतिगृह क असेल, वसतिगृह अ असेल, तिसऱ्या वर्षातलं कामकाज असेल, चौथ्या वर्षातलं कामकाज असेल, आमच्या वसतिगृहात आमची एकी अजोड अबाधित अशी राहिलेली आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे वसतिगृहात न राहणारे पण वसतिगृहात विविध कामांसाठी विशेषतः टर्म टर्मवर्क करण्यासाठी येणाऱ्या लोकांची भरमार असायची. व त्याच्यामध्ये बादल जैन असेल, समीर जोशी असेल, आमचे वसतिगृहातीलच आमचे स सहकारी महेश दादा हाडे असतील, मदन कुलकर्णी असतील उस्मानाबादचे आमचे मित्रवर्य, नांदेडचे सुरेश कांतराव जोशी असतील, सुकांजो आम्ही त्याला म्हणायचो. आणि त्याच्यानंतर आमचे वसतिगृहातले इतर सहकारी नंदकुमार असेल, मनीष असेल, मनीष मोंडेकर, आम्ही तिघंच होतोच होतोच होतो, राजेश मैनकर होता, राजेंद्र धोडपकर, अशी किती लोकांची नावं घ्यावी, आशिष श्रीवास्तव त्याच्यामध्ये आहेत. आणि बाहेरच्या वसतिगृहात राहणारे आमचे गुजरातचे दोन मित्र विशाल आणि प्रजापती, असा मोठा जामानिमा त्या काळी एकत्र झालेला होता. आणि स्थानिक आमचे सहकारी उदय असेल, त्याच्यानंतर राधे असेल आणि गवले साहेब असतील, असे बरेच लोकांची त्याच्यामध्ये एकत्रित असा हा चमू होता. आणि हा चमू तीन ते चार वर्ष हसत खेळत आपलं पदवीचं शिक्षण घेत होता. आणि त्याच्यामध्ये काही अडखळले, काही पुढं गेले, काहींचे विषय राहिले, ते मागून आले, त्यांनी पूर्ण केले. आणि असं अत्यंत चांगलं वाता वातावरण होतं. त्याच्यामध्ये आमचे एक आणखी जवळचे मित्र सुधीरकुमार बिर्ले यांना विसरून कसं चालेल, त्यांचं तर आमचं पत्र पाठवणं फार चांगल्या पद्धतीने चालायचं. आणि पत्र लिहायचा हा सिलसिला आम्ही तिथे फार छान पद्धतीने जोपासला होता. पत्र यायची, पत्र जायची, मुलं पत्र कोणी वसतिगृहात आणून दिले तर आवर्जून पोच करायची. असं हे सगळं वातावरणामध्ये आम्ही शिकलो, आम्ही वाढलो, आम्ही अभ्यास केला, आम्ही सुखदुःखात सहभागी झालो, आम्ही सण समारंभ एकत्र साजरे केले. मग ते होळी धुलवड असेल किंवा दसऱ्याला कर्णपुऱ्याला जाणं असेल, गुढीपाडवा असेल, दिवाळी असेल, हे अनेक सण समारंभ आम्ही तिथे साजरे केले. अनेक कार्यक्रमात सहभागी झालो, अनेक गोष्टींचा आनंद घेतला, अनेक लेक्चर्स, प्रॅक्टिकल्स ह्या याची या त्याच्यामध्ये समरसून सहभागी झालो, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. आणि पत्रव्यवहाराचा, टेलिग्राम पाठवण्याचा हा शिरस्ता चंद्रशेखरने अनेक वर्ष जोपासला. आणि आणि जे ज्या लोकांनी डिस्टिंक्शन मिळवलं, ज्या लोकांनी प्रथम वर्ग मिळवला, काही लोकांनी द्वितीय हायर उच्च श्रेणी वगैरे मिळवली, ते या सगळ्यांनीच आपल्या जीवनामध्ये अत्यंत चांगलं दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. आणि आज ह्या घटनेला जवळपास अठ्ठावीस वर्ष उलटून गेल्यानंतरही ही घटना कालच घडली अशा पद्धतीने ताजी म्हणून समोर येते आहे. आणि अठ्ठावीस वर्षापूर्वीचा हा टेलिग्राम माझ्याकडे होता आणि आता तीस जुलै दोन हजार चोवीसही आहे, एकतीस जुलै दोन हजार चोवीसही आपल्या समोर आहे, आपल्या दारात आहे आणि ती तारीख उलटून जाणारच आहे. आपल्याला माहिती आहे काळ कोणासाठी थांबत नाही. तरीही हे चोवीस आणि ते चार असे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हा कागद किती महत्त्वाचा आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. घटना घडून जातात, परंतु घटनेच्या अनुषंगाने निर्माण झालेले पुरावे हे अनेक वर्ष तसेच राहतात आणि ते घडून गेलेल्या घटनेची साक्ष देत असतात, ज्याला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असं आपण म्हणतो. असा हा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स वसतिगृह, मैत्री आणि शिक्षण असा हा त्रिकोण पूर्ण करणारा आहे. आणि या त्रिकोणामध्ये आमचे सगळे मित्रमैत्रिणी समाविष्ट झालेले आहेत. आज आपल्याकडे व्हॉट्सअप असेल, एस एम एस असेल, ईमेल असेल, लाईव्ह चॅटिंग असेल, फेसबुक लाईव्ह असेल, त्याच्यानंतर व्हिडिओ कॉल असतील, ह्या माध्यमातून संपर्क यंत्रणा इतकी बळकट झालेली आहे की कोणी लांब गेले असं वाटतच नाही. हे जगच किंवा हे विश्वच एक खेडं झालंय असं वाटतंय. अशा पार्श्वभूमीवर त्यावेळेस कागदाच्या या चिटोऱ्याला किती महत्त्व असेल हे आपण समजू शकतो. मला वाटतं मी पोस्ट ऑफिसवर यापूर्वी पण एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यामुळे पत्र, पत्रव्यवहार, तार म्हणजे टेलिग्राम आणि त्याद्वारे संदेशांची देवाणघेवाण, विशेषतः तार विभागाने विविध कामांसाठी नेमलेले काही त्यांचे हे होते वा छोटे छोटे शुभेच्छापर संदेश होते. उदाहरणार्थ वाढदिवसाच्या शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा, बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा किंवा मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा, त्याला त्यांनी कोड दिले होते. तो कोड त्या टेलिग्रामवर टाकला तर त्या शुभेच्छाचा शिक्का तिथे मारला जाईल. तसं या टेलिग्राममध्ये डिस्टिंक्शन लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने टेलिग्राम खात्याने ही सुविधा किती जुनी उपलब्ध करून दिली होती आपल्याला इंग्रजांच्या काळापासून. दुर्दैवाने ती सुविधा आता बंद पडलेली आहे. थोड्या प्रमाणात ती काहीतरी चालू आहे असं मला मी मध्यंतरी तिथं जाणं झालं तेव्हा समजलं, परंतु नव्याण्णव टक्के ती आता बंद आहे, कोणी टेलिग्राम वापरत नाही. तर असा हा अठ्ठावीस वर्षापूर्वीचा एक छोटासा जुना दस्तऐवज माझ्या मित्रमैत्रिणींसाठी आणि सगळ्या आपल्या प्रेक्षकांसाठी, दर्शकांसाठी जे यूट्यूब यूट्यूबवरील व्हिडिओ आवर्जून पाहतात आणि ज्यांना वेगळं काही पाहायची इच्छा असते. आपल्या चॅनलचं नावच आहे off beat, म्हणजे रुळलेली पायवाट सोडून, रुळ रुळलेल्या वाटा पायवाटा सोडून इतर मार्गावर जाणारा, अनवट वाटा शोधाळणारा शोधणारा आणि वेगळे विषय आपल्यासमोर घेऊन येणारा असा हा ऑफबीट चॅनल तुमच्या सर्वांपुढे आता पुढच्या महिन्यात त्याला वर्ष होईल, विविध विषय घेऊन येत असतो आणि तुम्हा सगळ्यांना जोडायचं काम करत असतो. तर ह्या वाटेवरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्याकडेही अशा अठ्ठावीस तीस पंचवीस वर्षापूर्वीच्या आठवणी आणि त्याचा काही असा कागदी हे असेल तर तो जरूर घेऊन या. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू, तुम्ही व्हिडिओ बनवा, सादर करा किंवा असे काही विषय असेल तर मला सुचवत राहा. आपण असे चांगले व्हिडिओ करून आपल्या सर्वांपुढे मांडत राहू. कारण माणूस हा आठवणींवर जगत असतो आणि ज्याच्या जेवढ्या आठवणी सुखद, रमणीय, चांगल्या असतात तेवढा त्याचा वर्तमान काळ आणि येणारा भविष्यकाळसुद्धा चांगला जात असतो. कारण प्रत्येक काळ हा दुसऱ्या काळामध्ये बदलणार आहे. आजचा वर्तमान काळ हा भूतकाळ होणार आहे, पुढचा जो भविष्यकाळ आहे तो वर्तमान काळ होऊन तोही भूतकाळात जाणार आहे. त्यामुळे काळाला कोणी थांबू शकत नाही.
काळासोबत पावलं टाकत चाला चालत राहावं लागतं आणि काळाच्या ओघात जमा झालेले असे कागद जे कालांतराने दस्तऐवज होतात ते सुद्धा घडलेल्या घटनाची साक्ष आपल्याला देत असतात आणि ती पाहून आपले डोळे भरून येतात, आपल्याला आनंद होतो. तो आनंद बाजारात कुठे विकत मिळत नाही, तो आपला आपण कमवावा लागतो. तर ह्या नोटवरच थांबतो. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हा चॅनल का कसा वाटला, कसा वाटतोय ते मला आवर्जून तुमच्या प प्रतिक्रियांमध्ये लिहायला विसरू नका. ह्या ऑफबीटच्या वाटेवरील वारकरी व्हा, साथी व्हा, सोबती व्हा, मैत्र व्हा, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.